श्री स्वामी समर्थ. श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव दत्त. चला तर आज तुम्हाला थोडा goa फिरूया. तर आज आम्ही चाललो आहे मडगावला. सकाळी सहा वाजता बाहेर पडलेलो, कारण की तिकडे पोचायचं होतं लवकर. म्हणजे माझ्या मला डॉक्टराची अपॉइंटमेंट होती, तर तिकडे जायचं होतं. त्यामुळे सकाळी सहा वाजता बाहेर पडलो. तर एवढा पाऊस चालू होता ना, तुम्ही बघू शकता. सध्या गोव्यामध्ये ना एवढा पाऊस चालू आहे ना, तर असं साईडला शेतं वगैरे आहेत ना, ती सगळी अशी भरून गेलेली आहेत. आणि पाणी तर एवढं आहे काय, थोड्या थोड्या रस्त्यावर एवढं पाणी आहे की तिथनं गाडी पण नाही जाऊ शकत आहे. एवढं पाणी आहे इकडे. आणि आम्ही आता पोचत आलो इकडे परवरीला. तर बघा काय छान हे माड वगैरे साईड. आता आम्ही पोचणार आहोत पणजीला. तर पणजीचं नवीन पूल झालेलं आहे, तुम्हाला माहीत असणार. तर तिकडे आता आम्ही पोचलो आहे. आता ते पूल बघा तुम्ही, म्हणजे सेतूप्रमाणे आहे ते. म्हणजे मुंबईला जसं आहे ना तसं हे इकडे पण आमच्या गोव्यामध्ये बांधलं आहे. तर ते बघा. एफ एम चालू आहे ना गाडीमध्ये, तर त्यात ते गोव्यातलं कातार म्हणून लागतं ना सॉन्ग, ते चालू आहे. आणि आणि एक तुम्हाला दाखवणार पूल, ते इकडे मडगावला जाताना भेटतं ते. ते ह्याच्यापेक्षा खूप मोठं आहे नवीन, म्हणजे सध्या त्याचं काम चालू आहे. तर काय माहिती आहे ते पूल असं बांधणार आहेत म्हणतात. आणि वर मग ह्या ब्रिजवरून जाताना ना एवढं चांगलं वाटतं, म्हणजे असं कुठेतरी बाहेरच्या देशात गेलो आहे असं वाटतं.
शोरूम दिसतलो बाबा.
गोव्यामध्ये असं एवढं मोठं पूल हे फर्स्ट आहे एवढं मोठं बघा.
शोरूम गेलो.
आणि हे टॉवर आहेत ना, त्याच्यावरती म्हणे ती काहीतरी हॉटेल करणार आहेत. मग ते
मम्मा, तुणे तो पहिला शोरूम.
खंयचो?
हा.
हा.
ही माझी मोठी मुलगी आहे ना तेजस्वी, तिला खूप फिरायला वगैरे खूप आवडतं.
आता काय बरी करता कसं.
म्हणजे इथं जाऊया तिथं जाऊया असं तिचं चालू असतं. त्यामुळे ती आता इकडे ती फर्स्ट टाईम बघते ना, आम्ही पण फर्स्ट टाईमच आलो. म्हणजे मी आली आहे, मिस्टर वगैरे जातात, त्यांचं काम वगैरे असतं, पण मी आली तर ती बघून खूप खुश झाली आहे. तेजस्वी आहे ना, तिला रेल्वे खूप आवडते, खूप म्हणजे खूप एवढी ती. तर मिस्टर बोलले एवढे इकडे आलो आहे तर मडगावचं रेल्वे स्टेशन दाखवूया तिला, तिकडे रेल्वे वगैरे खूप येतात. तर आम्ही आता चाललो आहे. ही बघा तिला ट्रेन दाखवायची होती आणि तिला सांगितलं जा आतमध्ये बघून ये, तर नाही मला भीती वाटते, मी नाही जाणार.
पळय पळय ट्रेन येयली पयली मागीर
ती बोलते मी गेले आणि ट्रेन वगैरे गेली आपल्याला घेऊन, तर असं काहीतरी विचार करत असते ती, त्यामुळे ती नाही गेली.
वार येतो. तेजशी घेऊन वचना मदी.
तर आम्ही सगळ्या ट्रेन आणि ही बघा
आता वरतलीच म्हणतात.
हा,
त्याचबरोबर एक ट्रेन आली आणि ती एवढी खुश झाली ट्रेन बघून की असं म्हणजे ती गेली आणि ही ट्रेन आली तर ती खुश झाली एकदम ट्रेन बघून.
ट्रेन येयली पळय. लायटी वडी.
इकडे आमच्या जास्त म्हटलं मडगावला आलेलो तर तिला दाखवलं. तर ट्रेन थांबलेली तर मग थोडंसं आतमध्ये वगैरे ते जाऊ. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब.